चौदा एप्रिल रोजी भाजपनं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यामधलं एक विधान जे आहे ते खूप महत्त्वपूर्ण आहे, एक आश्वासन की पाच वर्ष पुढील आम्ही जनतेला जर सत्तेवर आलो तर मोफत राशन देणार आहोत. हे विधान या ठिकाणी मी का करतोय? याच विधानाला धरून आपण पाहतोय की दोन दिवसापूर्वी पालघरमध्ये तिथलच्या आदिवासी महिला ज्या आहेत त्यांना जे अन्तोदय या योजनेअंतर्गत जे राशन पाहतोय किंवा साड्या वाटप केल्या जात आहेत ते सगळं राशन त्या साड्या गाठोडीमध्ये बांधतात आणि तहसीलमध्ये नेऊन तहसीलदाराच्या समोर ते आदळतात आणि त्या ठिकाणी त्या मागणी करतायत की आम्हाला शिक्षण हवं आहे, आम्हाला रोजगार हवा आहे, आमच्या तरुणांच्या हाताला काम हवं आहे, आम्हाला आमच्या हक्काची साडी हवी आहे, आम्हाला हक् आमच्या हक्काचं अन्न हवं आहे. हे बोलतायत आदिवासी महिला. नमस्कार, मी परमेश्वर वाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. हे वास्तव आहे आपल्या देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं, की जनतेला काय हवं आहे आणि ज्या पद्धतीनं तुम्ही जनतेला अपेक्षित धरून ज्या जी आश्वासनं तुम्ही देताय जाहीरनाम्यातून ते लोकांना पसंत आहेत का याची तरी खातरजमा करून घ्या. तुम्ही डायरेक्टली असं म्हणताय पहा सभेमधनं की आम्ही ऐंशी करोड लोकांना मोफत राशन देतोय, स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून स्वस्त धान्य वाटप करतोय राशन, आणि लगेच लागलीच तुम्ही तोच मुद्दा यावेळेला तुम्ही तुमच्या शिप म्हणजे जाहीरनाम्यामध्ये घेतायत, त्या ठिकाणी तुम्ही आश्वासन देतायत की आणखी पाच वर्ष आम्ही जर सत्तेवर आलो तर आम्ही पाच वर्ष मोफत राशन देऊ. याला चपराक म्हणून आपण पाहतोय की पालघरच्या महिला ज्या आहेत, भले त्या गरीब असतील, परंतु तुम्हाला त्यांनासुद्धा हे आवडलेलं नाही आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं देताय ती तुमची जी देण्यामागची जी भावना आहे ती त्यांना कळते, त्याला मी नावसुद्धा देत नाही आहे. त्याला अगदी महिलांनी बोलूनसुद्धा दाखवलेलं आहे की आम्हाला तुमची ही नको आहे. तर मला ते सांगायचं आहे की महिला ज्या आहेत ह्या गाठोडी बांधून तिथे जाऊन सांगतायत की आम्हाला तुमचं हे राशन वगैरे हे जे तुम्ही देऊन आम्हाला उपकार करतायत ना, हे उपकार तुमचे नको आहेत, आम्हाला आमच्या हक्काचं शिक्षण द्या, आमच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, आमच्या परिसरामध्ये महाविद्यालय उच्च शिक्षण आमच्या विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, आमच्या तरुणांच्या हातांना काम मिळालं पाहिजे. आणि जेव्हा आम्ही स्वतः शिक्षण घेऊन आम्ही स्वतः काम करू, आमच्या स्वतः नोकरी करू आणि त्या कमाईतून जे आहे त्यातून आम्ही आमच्या मनाला वाटेल तशा चांगल्या साड्या घेऊ. ज्या पद्धतीने तुम्ही निकृष्ट दर्जाच्या अगदी तीनशे साडेतीनशे रुपयाच्या साड्या ज्या पद्धतीने वाटप करताय, ज्या कुठेही त्या लोकांना आवडत नाही आहेत, म्हणजे मुळात त्या साड्या कशा आहेत ते महत्त्वाचं नाही आहे, पण ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या फोटोसहित एक पॅकेज करून ज्या पद्धतीने तुम्ही राशन आणि ह्या साड्या वाटप करतायत, ज्या पद्धतीनं तुम्ही या आचारसंहितेमध्ये सुद्धा तुमचा प्रचार चालू ठेवलेला आहे, हे लोकांना आवडत नाही आहे. आणि त्यासाठी हे सगळे नागरिक जे आहेत हे कुठेतरी एक गाठोडी बांधतायत आणि तहसीलमध्ये जाऊन हे सगळं जे आहे त्या तहसीलदाराच्या समोर मा म्हणजे त्यांच्यासमोर आदळतायत आणि त्यांना सांगतायत की आम्हाला हे नको आहे. म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे की लोकांना काय अपेक्षित आहे हे विचारात न घेता जर जनते नेत्यांनी जर अशाच पद्धतीनं फक्त भावनिक मुद्दे उभा करून जनतेच्या मताचा कसा वापर करून घेता येईल आणि सत्तेवर कसं येता येईल हे पूर्वीचे जे फॉर्म्युले आहेत ना ते आता कुठेतरी लक्षात घेतले पाहिजेत की जनता या ही जागृत झालेली आहे, लोकांना कळतंय. आपण पाहतोय की आदिवासी क्षेत्रामधल्या जर महिला अशा पद्धतीने वागत असतील तर आपण पाहतोय की साहजिकच आहे, जिथं आपण सुशिक्षित समाज म्हणतोय तिथं तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागरण झालेले असेल. त्यामुळं जनतेला काय हवं आहे? शिक्षण हवं आहे, आरोग्य हवं आहे, त्यांच्या शेतीमालाला भाव हवा आहे, त्यांच्या हाताला काम हवं आहे. हे न तुम्ही देता तुमच्या जाहीरनाम्यामध्ये कुठेही म्हणजे नोकरीच्या बाबतीमध्ये, व्यवसायाच्या बाबतीमध्ये उल्लेख त्यांना पाहायला मिळत नाही, तशा पद्धतीचं आश्वासन मिळत नाही आहे. तुम्ही फक्त हवेतले मुद्दे जे आहेत की आपण पाहतोय की समान नागरी कायदा, कुठे आपण पाहतोय की म्हणजे ज्या गोष्टी आपण पाहतो राशन वगैरे, हे ज्या गोष्टींमध्ये समाजाचं हित नाही आहे, ज्या गोष्टीमध्ये समाजाचा स्वाभिमान नाही आहे, ज्या गोष्टीमध्ये समाजाचं स्वावलंबन नाही आहे, ज्या गोष्टीमध्ये समाजाला कुठेही विकसित होण्याला वाव नाही आहे, अशा गोष्टीत खेळून ठेवण्याचा तुमचा जो कल आहे त्याला कुठेतरी चपराक देण्याचं काम आपण पाहतोय की पालघरच्या महिलांनी केलेलं आहे. आणि त्या पालघरच्या महिलाच नाही तर आपल्याला महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेकडून ही चपराक मिळणार आहे. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये कुठलेही नेते असतील, जर तुम्ही जनतेला म्हणजे नोकऱ्याच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही जर काही घेऊन चालत असाल तरच जनता तुमच्या पाठीमागे राहील, अन्यथा तुम्ही जनतेला गृहीत धरू नये. हेच कुठेतरी पालघरच्या महिलांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नेत्यांनी सुद्धा हे जाणून घ्यायला हवं की लोकांना काय हवं आहे. कशाही पद्धतीनं जात, धर्म देवधर्म याच्यामध्ये जर तुम्ही त्यांना गुंडाळण्याचा प्रयत्न करत असाल तर हा या बाबी ज्या आहेत या कुठेही चालणार नाहीत. याची प्रचिती जी आहे पालघरच्या त्या महिलांच्या माध्यमातून झालेली आहे. अशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्येच नाही तर देश पातळीवर सर्व नागरिकांमध्ये परिवर्तन होण्याची गरज आहे. केवळ धार्मिक मुद्दे किंवा थोतांड मुद्द्यांना लक्ष न देता विकासाचे मुद्दे, आपल्या हिताचे मुद्दे काय आहेत यासाठी मतदारांनी जाब विचारण्याची गरज आहे. या नेत्यांना त्यांच्या पाठीमागं जे आहेत आपल्या हक्कासाठी लढाई देण्या लढा देण्याची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ आपण आपल्यासमोर आणला. आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.